नमस्कार, खमंग रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण पितृपक्षात बनवल्या जाणाऱ्या भाज्या बघणार आहोत. तर ह्या भाज्या मी बनवलेल्या आहेत, तर तुम्ही पाहू शकता मी ह्या पाच भाज्या बनवलेल्या आहेत आणि त्याच्यासोबत मी कढीही बनवलेली आहे. तर तुम्हाला ह्या भाज्या मी दाखवलेल्या आहेत. आज आपण पितृपक्षातील ज्या पाच भाज्या लागतात त्या पाच भाज्या बनवणार आहे. तर इथे मी गवार घेतलेली आहे. आपल्याला गवार अशी निवडून घ्यायची आहे, अख्खीच गवार ठेवायची, पुढचा टोक काढून घ्यायचा आणि मागचा टोक काढून घ्यायचा आणि अख्खीच गवार घ्यायची आहे. कारलं कट करून घेतलेलं आहे मी गोलमध्ये, लाल भोपळा घेतलेला आहे, भेंडी घेतलेली आहे आणि मेथी घेतलेली आहे. एवढ्या पाच भाज्या आपण करणार आहोत. आणि मी इथे त्याच्यासाठी हिरवी मिरची, मीठ घेतलेलं आहे. आपण याचं वाटण करणार आहोत. अगदी साधं वाटण असतं याचं. जिरा पावडर घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर याच्यामध्ये मी अजून कढी आणि पाटवडी पण करणार आहे, त्याच्यासाठी मी जास्त मिरच्या घेतलेल्या आहेत. इथं वाटण वाटून झालेलं आहे. तर आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी तेल घालून घेणार आहे. तर आपण सर्वात प्रथम मेथीची भाजी करून घेणार आहोत. तर मी त्याच्यामध्ये थोडंसं वाटण घालून घेणार आहे. आपल्याला मेथीची भाजी करायची. आता याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे मी. व्यवस्थित असे आपल्या कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता आपण याच्यामध्ये मेथी घालून घेऊया, मिक्स करूया आपण. आता आपली मेथीची भाजी छान आपण अशी मिक्स करून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता आपली मेथीची भाजी छान अशी मिक्स झालेली आहे, मस्त अशी झालेली आहे भाजी आपली. आता आपण याच्यावर दोन मिनिटासाठी झाकण ठेवून घेणार आहोत. आता आपण झाकण काढून पाहूया. आपली भाजी छान अशी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता कलरही भाजीचा आपला चेंज झालेला नाही आणि भाजी खूप छान झालेली आहे. याला काही कुठलाही मसाला घालायचा नसतो, फक्त हिरवी मिरची, मीठ एवढाच मसाला घालायचा असतो. त्याच्यामुळे भाजी खूप छान होते. तर आता मी गॅसची फ्लेम बंद करते. आता आपली मेथीची भाजी रेडी झालेली आहे. मी काढून घेतलेली आहे एका बाउलमध्ये. आता आपण त्याच कढईमध्ये दुसरी भाजी करून घेऊया. आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया आणि थोडंसं तिखट टाकून घेऊया. एकाच तिखटामध्ये आपल्याला सगळ्या भाज्या बनवायच्या आहेत, त्याच्यासाठी आपण एकच तिखट बनवलेलं आहे. तर त्याच्यामध्ये सर्व मीठ आणि ते सर्व घातलेलं आहे आपण. त्याच्यामध्ये थोडीशी जिरा पावडर घालून घेणार आहे. छान असं परतून घ्यायचं वाटण आपल्याला. तर आता आपण गवारची शेंग घालून घेऊया. एकदम कोवळी कोवळी गवार आहे ही. अशाच पद्धतीची गवार आपल्याला घ्यायची असते. तर आता तुम्ही पाहू शकता आपली गवारही घालून झालेली आहे.
छान अशी परतून घ्यायची आपल्याला. आता आपण त्याच्यावर परत झाकण ठेवून पाच मिनिटासाठी गवार परतून देणार आहोत. आता मी याच्यावर झाकण ठेवून घेते. झाकण ठेवून आपली गवारची भाजी शिजण्यासाठी पाच मिनिटे लागणार आहेत. आता आपण झाकण काढून पाहूया. तर आपली गवार छान अशी शिजलेली आहे. मी थोडंसं पाणी टाकलं होतं त्याच्यामध्ये, कारण थोडीशी गवारला पाणीच लागतं शिजायला, तर थोडंसं पाणी टाकलं होतं, अगदी दोन ते तीन घोट. छान अशी गवार झालेली आहे आपली, तुम्ही पाहू शकता. मी आता ही गवार काढून घेते. दुसरी भाजी पण रेडी झालेली आहे गवारची. तर आता आपल्या इथे दोन भाज्या करून झालेल्या आहेत. आता आपण तिसरी भाजी करून घेणार आहोत. तर आता आपण गॅसवर परत कढई ठेवून घेतली आणि त्याच्यामध्ये आता मी तेल घालून घेते. आता आपलं तेल घालून झालेलं आहे. आपण जी मिरची आहे ती मिरची आता त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आता आपण भेंडीची भाजी करणार आहोत. आता याच्यामध्ये मीठ वगैरे सगळं आहे, त्याच्यामुळं व्यवस्थित असं आपल्याला परतून घ्यायची आहे. आपण भेंडी घालून घेऊया याच्यामध्ये. तर आता आपली भेंडी घालून झालेली आहे. आता आपल्याला छान अशी भेंडी परतून घ्यायची आहे तेलामध्ये आणि दोन मिनिटासाठी त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. थोडीशी जिरा पावडर घालून घेऊया आपण त्याच्यामध्ये. जिरा पावडर घालून घेऊया आपली. छान अशी आपल्याला भेंडी परतून घ्यायची आहे. दोन मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊया. भेंडी काय भेंडी पटकन शिजते, त्याच्यामुळे भेंडी शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. आपण भेंडीवरचं झाकण काढू आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि व्यवस्थित अशी कोथिंबीर मिक्स करून घेऊया आपण. तर आता आपली भेंडी रेडी झालेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून घेऊया. भेंडीची भाजी रेडी झालेली आहे. आता आपण चौथी भाजी करून घेणार आहोत. आता आपण कढई ठेवलेली आहे गॅसवर. आता त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेते, थोडंसं तिखट टाकून घेते. आपण आता चौथी भाजी करणार आहोत, त्याच्यामुळे तिखट टाकून घेतलेलं आहे मी. आता तिखट व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे तेलामध्ये, कच्चेपणा जाईल त्याचा. थोडीशी जिरा पावडर टाकणार आहे त्याच्यामध्ये, थोडीशी हळद टाकून घेणार आहे. आपल्याला लाल भोपळा करायचा, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आपल्याला. आणि आता आपल्याला जो भोपळा आहे कापून घेतलेला तो भोपळा आता त्याच्यामध्ये मी टाकून घेते. आता आपला भोपळा टाकून झालेला आहे. व्यवस्थित असा मिक्स करायचा आपल्याला हा भोपळा आणि त्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे. आपला भोपळा छान असा मिक्स झालेला आहे. आता त्याच्यावर मी झाकण ठेवून घेते. तर आता आपला भोपळा छान असा मिक्स झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आपल्याला भोपळ्याची भाजी तेलावरच करायची आहे. मी गवारच्या भाजीलाच फक्त थोडंसं पाणी घातलेलं होतं, बाकी कुठल्याही भाजीला मी पाण्याचा वापर केलेला नाही आहे. आणि आता ह्या भोपळ्यावर मी झाकण ठेवून घेते. आपलं पाच मिनिटं लागतील भोपळा शिजायला. तर आता झाकण ठेवून झालेलं आहे.
आपण कढी बनवणार आहोत.
तर त्याच्यासाठी मी थोडंसं बेसन पीठ घेते.
थोडंसं बेसन पीठ मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी दोन चमचे दही घालून घेणार आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी मिक्सरला फिरून घेणार आहे. तर आपलं कढीसाठी रेडी झालेलं आहे बेसन पीठ आणि दही थोडंसं पाणी घालून मी मिक्सरला एकदम पेस्ट करून घेतलेली आहे त्याचं. तर आता आपला भोपळा शिजला का नाही ते आपण बघणार आहोत. तर आपण झाकण काढून बघूया. आपला भोपळाही रेडी झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घातली की भोपळा आपण लगेच काढून घेऊया. कोथिंबीर घालून छान असं आपण मिक्स करून घेऊया. आपला भोपळा छान असं शिजलेला आहे. भोपळा शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि तेलावर तर लगेच भोपळा शिजून. चौथी भाजी भोपळ्याची रेडी झालेली आहे. आता आपण पाचवी भाजी जी राहिलेली आहे कारल्याची भाजी, ती कारल्याची भाजी आपण करून घेऊया. थोडंसं तेल घालून घेऊया. थोडंसं तेल घालून घेतलंय. आता जी लाल हिरवी मिरची आहे ती हिरवी मिरची आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. थोडीशी हळद घालणार आहोत. आता हळदही आपली घालून झालेली आहे. आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. कच्चेपणा गेला ना मग भाजी छान होते. आणि ह्या पित्राच्या ज्या भाज्या राहतात त्यांना काही मसाला घालायची गरज नसते. तर ह्या भाज्या अशाच एवढ्याच मसाल्यावर खूप छान होतात आणि चवीलाही खूप ह्या भाज्या छान लागतात. तर आता मी कारलं घालून घेते याच्यामध्ये. आता आपलं कारलं घालून घालून झालेलं आहे. व्यवस्थित असं मी मिक्स करून घेते. आता आपण याच्यावर झाकण ठेवून घेऊया. आता आपली कारल्याची भाजी रेडी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि थोडंसं जिरा पावडर पण टाकून घेऊ, विसरली होती मी टाकायची. छान अशी कारल्याची भाजी झालेली आहे. आता मी काढून घेते एका बाउलमध्ये. तर आता आपण कढी करून घेऊया. कढी करण्यासाठी मी इथे गॅसवर एक छोटं पातेलं ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता थोडंसं तेल घालून घेणार आहे. आपलं तेल छान असं गरम झालं की आपण त्याच्यामध्ये जिरं आणि मोहरी घालून घेणार आहोत. तर आता आपण मोहरी घालून घेऊ. मोहरी आपली छान अशी तडतडलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये जिरं घालून घेऊया आणि आता आपण त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालून घेणार आहोत. आता आपण जे तिखट ब बनवलेलं होतं हिरवी मिरची आणि तर ते आपण घालून घेणार आहोत. करी कढी जरा थोडीशी कढीला तिखट जास्त असेल तरच कढी थोडीशी छान लागते. तर आता हे मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि जे आपण ताक बनवलेलं होतं ते ताक आता घालून घेऊया. तर आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेते.
मिक्सरचं भांडं धुवून पाणी घालून घेते. आता आपलं पाणी घालून झालेलं आहे. तुम्हाला जशी पाहिजे घट्ट पातळ तेवढं तुम्ही पाणी घालू शकता. आता थोडी परत वरून मी कोथिंबीर घालते. मीठ घातलेलंच आहे आपण त्याच्यामध्ये. आणि मी एक चमचा साखर घालून घेते. साखरेमुळं काय होतं, कढी खूप अशी टेस्टी होते. तर आता ही कढी आपल्याला उकळू द्यायची नाही, वरती येऊ द्यायची नाही, अशीच जरा पाच मिनटं तिला ढवळत राहायचं, मग आपली कढी तयार होईल. आपली कढी रेडी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता छान अशी आपली कढी झालेली आहे. जास्त पातळही नाही झालेली, जास्त घट्टही नाही झालेली, जास्त वरती नाही आलेली, नाही तर कढी फुटण्याची शक्यता असते. तर आता मी गॅसची फ्लेम बंद करते. कढी रेडी झालेली आहे आपली. तर आता मी ह्या पाच भाज्या आणि कढी करून दाखवणार आहे. तर तुम्ही ही रेसिपी पूर्ण बघा, ही रेसिपी कुठेही स्किप करू नका. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि पितृपक्षाची संपूर्ण थाळी ही रेसिपी बघायची असेल तर मी तुम्हाला याच्यावर लिंक देते. तर आपल्या चॅनलवर मी पितृपक्षाची संपूर्ण थाळी ही रेसिपी टाकलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता.